नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, तर मी करीत आहे आता स्वयंपाक आणि कामावून वगैरे आले, फ्रेश झाले आणि चहा वगैरे झाला आणि डोक्याला लावली जरा मेहंदी. आता धुवून काढायची, अर्धा तास झाला लावली आणि म्हटलं तोपर्यंत स्वयंपाक करून घ्यायचा. तर स्वयंपाकामध्ये मी आता भाजी बनवली आहे वांग्याची. इकडं दूध गरम झालं आहे, भात बनवला आहे आणि बाजरीची भाकरी बनवली आहेत वांग्याच्या भाजीसोबत. म्हणजे आपण वांग्याचं भाजी म्हणतो, कालवण म्हणतो असं. दूध गरम झालेलं आहे, इकडे वांग्याची भाजी बनवते आणि मसाला वगैरे मस्त आता फ्राय झाला आहे आणि आपल्याला आता पाणी टाकायचं याच्यामध्ये. आणि भात बनवून घेतला आणि भाकरी बनवली बाजरीची. तर आता मसाला मस्त फ्राय झाला आहे, वांगी पण आता पाणी टाकते मी, आपल्याला पाहिजे तेवढं करायचं, थोडंसंच करायचं. इकडं अजून भांडी पडलेत घासायचे माझे आणि पाणी गेलं आहे नळाचं, तर येईल आता थोड्या वेळात, अर्ध्या तासामध्ये. माझं काम आवरलेलं आहे, आता फक्त भांडे वगैरे राहिले घासायचे, बाकी सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे माझा. आता कमी गॅस करते, कमी गॅसवर म्हणजे झाकण ठेवते, म्हणजे पटकन आपली भाजी तयार होईल कमी गॅस करून. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की, सपोर्ट करा. कसे असले तर व्हिडिओ बघत जा, बघायचं काम करायचं फक्त, आणि लाईक करा आणि कमेंट करा छान आणि सबस्क्राईब करा. तर चला आता मी तुम्हाला सांगितलेले रोज रोज व्हिडिओ टाकत जाईन, कसे ना कसा जसा टाईम भेटेन तसा मी टाकत जाईन व्हिडिओ. तर नक्की सपोर्ट करा. आणि खूप आपलं चॅनल मागं राहिलेलं आहे, आता दोन चार महिने झाले मी टाकलेच नाही व्हिडिओ टेन्शननी, त्याच्यामुळं काय करायचं, पण आता नक्की टाकत जाईल, एक तरी मी टाकत जाईल व्हिडिओ. तर नक्की सपोर्ट राहू द्या आणि तुमच्या सपोर्टमुळेच आपलं चॅनल पुढं जाईल. तर चला आवरून घेते आता काम. आला जरा जरा दहा मिनटं इथं बसले, जरा गरम झालं त्याच्यामुळे बसले. आणि भांडे वगैरे राहिले तर अजून घासायचे तर घासते आता. स्वयंपाक केला उभा राहून तर पाय गळून आले, दुखून आले, त्याच्यामुळे म्हणलं जरा पाच मिनटं बसून बोलते. आणि भावांना बहिणींनो तुम्हाला कशाचे व्हिडिओ आवडतील तर नक्की सांगा तुम्ही. आता सध्या तर काय मी रेसिपीचेच टाकते, तर नक्की सपोर्ट करा.
रात्री मला तब्येत बरी नव्हती, रात्री एवढी ताप आला होता, तोंडाला लगेच तिथं झालं ताप येला. तसेच कामावर गेले, एक गोळी खाल्ली होती मेडिकलची. काय करायचं, जसे दिवस आले तसे राहायचं, इलाज नाही त्याला काही. कामावर तर जाणंच आहे, काम करणं तर गरजेचंच आहे, नाही करून काय करायचं. भरपूर असं तुमच्याशी बोलावं वाटतं, गप्पा करू वाटत्या, पण काय बोलावं आणि काय गप्पा करावं हे असं समजत नाही नेमकं, असं होतं काय करायचं. तुम्ही जर कमेंट केला तिकडून तर त्या म्हणजे कमेंटवर पण आपण बोलू शकतो असं आहे. आता मला एकटीला तर काही जमत नाही बोलायला, नेमका कोणता विषय बोलावा काय बोलावं ते असं काही कळत नाही ना. असं मी आपल्या रेसिपी, आपलं घरातलं हे आपलं असे व्हिडिओ टाकत असते रेसिपीचे. तर तुम्ही व्हिडिओ बघत जा, आवडले तर नक्कीच लाईक करत जा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पहिले कसं होतं, माझ्या रेग्युलर व्हिडिओ यायचे दिवसात दोन तीन दोन तीन यायचे, कधी हां एक दोन म्हणजे दोन तीन यायचे ते यायचे दिवसात. तर जरा यूज पण चांगले यायचे आणि भारी वाटायचं. पण आता दोन चार महिन्यापासून म्हणजे नाही टाकले, त्याच्यामुळं म्हणजे जास्त लोक असे बघत नाहीत ना, व्हिडिओ येत नाहीत. तर मग जे आपले व्हिडिओ म्हणजे बघताना जे समोर येतात तेच बघतात लोक, असं आहे. आणि रोजच्या रोज टाकले म्हणजे मग त्यांना समजतं व्हिडिओ आलेले, तर मग कसा जरी असलं तरी बघतात आपले बहीण भाऊ, असं आहे. गरम होतं आहे, पाऊस येतो आहे, फॅन चालू आहे तरी गरम होतं आहे एवढं. बिजली पडली, केस धुवायचे आहेत आता माझे. पहिल्यापेक्षा माझी तब्येत पण खूप खराब झाली, माझं मला समजतंय कळतंय, काय म्हणजे असा मूड नाही राहिला व्हिडिओ बनवायला. पण चला तरी आपलं कामच आहे ते एक, तरी दोन चार महिने नाही टाकले व्हिडिओ. पण आपण हे दुसऱ्या कामावर तरी आपण कसं जातो, काम काम सोडतो का? काम तर नाही सोडलं ना. तसं एक विचार केला आपलं म्हणजे सोशल मीडियावर राहणं म्हणजे आपण यूट्यूब चॅनल खोलले म्हणजे ते एक कामच आहे, पण ते नाही सोडलं पाहिजे एकदा चालू केल्यावर, नाहीतर मग त्याचा काही उपयोगच नाही असं. तर असं वाटतंय आपले म्हणजे चांगले व्हिडिओ चालले, चांगले आपण व्हिडिओ टाकले तर आपल्याला पण दोन पैशाचा आधार होईल, तेवढाच होतील आपल्याला पण पगार चालू, त्याच्यासाठी टाकते. आणि सगळे पैशासाठी टाकतात असं काही नाही मीच टाकते म्हणून, सगळे लोक पैशासाठीच करते असं. तर मग आपण काय वाईट करतो.
म्हणजे मला सगळं म्हणजे घरातलं बघून, बाहेरचं काम करून सगळं म्हणजे असा वेळ काढावा लागतो आणि नंतर व्हिडिओ बनावा लागतो, नंतर टाकावा लागतो. हे असं आहे ना, सगळं बघून आपल्याला करायचं आहे, त्याच्यामुळं वेळ थोडा कमी भेटतो आहे. तरी मी प्रयत्न करते वेळात वेळ काढून, म्हणजे आता दोन तीन दिवसापासून तरी मी एक एक व्हिडिओ टाकते, थोडा का होईना, दोन मिनटाचा तीन मिनटाचा का होईना पण टाकते. तर चला मग ठेवते, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.